खरं तर ऐन दिवाळीची धामधूम चालू असताना या दिवाळीच्या धामधुमीमध्ये हा व्हिडिओ मी बनवत आहे, कारण मला खूप साऱ्या शिक्षकांचे कॉल आणि मेसेजेस आलेले आहेत. आम्हाला या परीक्षेबद्दल मार्गदर्शन करा, गायडन्स आम्हाला आवश्यक आहे. याच्या बाबतीत मी त्यांना वैयक्तिक बोललेलो पण आहे, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु आता मी असा विचार करत आहे की काही व्हिडिओ मी बनवेल परीक्षा होईपर्यंत आणि त्याच्यातून जे होतकरू शिक्षक आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं मनापासून इच्छा आहे प्रशासनामध्ये येण्याची, त्यांच्यासाठी थोडी तरी मदत माझ्याकडून करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझा परिचय आधी सांगतो. मी गवारे संतोष सुदाम, सध्या जिल्हा परिषद यवतमाळ येथे शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर कार्यरत आहे. माझी निवड IBPS न घेतलेल्या शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षेमधूनच झालेली आहे. 2 नोव्हेंबर 2023 या दिवशी जी परीक्षा झाली होती विस्तार अधिकारी शिक्षण या पदासाठी, त्या परीक्षेमधूनच माझं सिलेक्शन झालेलं आहे. आणि विशेष बाब म्हणजे यवतमाळमध्ये त्या परीक्षेमध्ये प्युअर ओपनसाठी केवळ 2 जागा होत्या आणि या 2 जागांमध्ये सर्व शिक्षक परीक्षा देऊ शकत होते. म्हणजे जेवढे फॉर्म आले ते सर्वच्या सर्व परीक्षार्थी या 2 जागांसाठी पात्र होते. इतर कॅटेगरीसाठी वेगळ्या जागा होत्या, परंतु प्युअर जनरलसाठी केवळ 2 जागा होत्या आणि त्या 2 जागांमधून माझं सिलेक्शन झालेलं आहे. ही मला माझ्याबद्दलची एक अभिमानाची गोष्ट वाटते आणि माझं त्या 2 जागांमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्याचं कारणही आहे की तेवढं त्याच्यासाठी कष्ट आहे, मेहनत आहे, जिद्दीनं अभ्यास केलेला आहे, सातत्य ठेवलेलं आहे, या सर्व गोष्टी त्याच्या मागे आहेतच. त्याबद्दल मी व्हिडिओमध्ये पुढे बोलणारच आहे. तर ज्यांना मनापासून इच्छा आहे केंद्रप्रमुख होण्याची आणि ज्यांना प्रशासनामध्ये येऊन चांगलं काम करायचं आहे त्यांच्यासाठी थोडी मदत म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही परीक्षा म्हणजे तुमच्याजवळ असलेली सर्वात मोठी संधी आहे या दृष्टीने थोडंसं मार्गदर्शन करणार आहे आणि परीक्षेमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी काही काही महत्त्वाच्या टिप्स पण सांगणार आहे. तर 17 फेब्रुवारीचा तो दिवस होता ज्या दिवशी आमचा विस्तार अधिकारी परीक्षेचा निकाल लागलेला होता. खरं तर 16 तारखेला बाकीच्या जिल्हा परिषदांचे निकाल आलेले होते, पण यवतमाळ जिल्हा परिषदेचा निकाल 17 फेब्रुवारीला एक दिवस लेट झाला. 16 फेब्रुवारीला न लागता 17 फेब्रुवारीला लागला. निकाल ज्यावेळेस लागला त्यावेळेस मी आमच्या तालुका क्रीडा स्पर्धा चालू होत्या आणि एका सरांच्या गाडीमध्ये मी चाललेलो होतो. PDF open केली मित्रांनो, निकाल आल्याची PDF ग्रुपवर आली होती. खरं तर निकाल लागणार, उद्या निकाल लागणार हे जेव्हा कळालं होतं तेव्हापासून झोप उडालेली होती. आपण जे मेहनत घेतलेली आहे, कष्ट घेतलेले आहेत, त्याचं चीज होणार की नाही हे अगोदरच्या दिवशीपासूनच वाटत होतं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस PDF आली निकालाची, त्यावेळेस ती PDF open केली.
सगळ्यात अगोदर PDF बघण्याच्या अगोदरही मला हे पक्क माहिती होतं की आपल्याला फक्त पहिल्या दोनमध्ये यायचे. पहिल्या दोनमध्ये जर आपला नंबर आला तरच आपलं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे PDF open करतानाही माझ्या मनामध्ये हाच विचार चालू होता की पहिल्या दोनच नावांची यादी आपल्याला बघायची आहे. त्याच्यामध्ये आपलं नाव असेल तर आपलं सिलेक्शन झालेलं आहे, त्याच्यात नाव नसेल तर आपलं सिलेक्शन होत नाही. मित्रांनो, PDF open केली आणि अतिशयोक्ती सांगत नाही, बऱ्याच जणांना हे अतिशयोक्ती वाटू शकतं की निकाल लागल्यावर काही पण लोक सांगतात असं वाटू शकतं, पण हे 100% सत्य गोष्ट सांगत आहे की PDF open केली आणि PDF मध्ये जे नाव मी पाहायला सुरुवात केली, पहिलं आणि दुसरं नाव मला पाहायचं होतं, बाकीचे नाव खरोखर ब्लँक झाले होते. म्हणजे मला दुसरं कोणतंही नाव दिसलं नाही, फक्त माझंच नाव दिसलं तिथे. मी पुन्हा एकदा बघितलं मेरिट लिस्टमध्ये नाव कितव्या नंबरला आहे, तर नाव दुसऱ्या नंबरला होतं. मित्रांनो, शिक्षक मित्र आहेत माझे, त्यांचे फोन यायला सुरुवात झाली, पण मी फोन उचलले नाही, मला खात्री करायची होती. मी फोन उचलले नाही. शिक्षक मित्रांनी पण PDF पाहिल्या होत्या, त्यांना समजलं होतं माझा दुसरा नंबर आलेला आहे म्हणून. परंतु मी फोन न उचलता पुन्हा एकदा PDF check केली, माझं नाव 2 नंबरला होतं मित्रांनो. आणि त्याच वेळेस अक्षरशः समोरचं सगळं धुसर झालेलं होतं, कारण डोळ्यात पाणी होतं, आनंदाश्रू होते. आणि ते आनंदाश्रू का आले होते तर त्यामागे खूप दिवसांची मेहनत होती, खूप लोकांचा त्याग होता, माझ्या फॅमिलीचा त्याग होता की त्या काळामध्ये मी त्यांना खरोखर जेवढा आपण वेळ देतो तेवढा वेळ त्यांना मी देऊ शकलो नव्हतो. माझे मुलं असतील त्यांनाही मी तेवढा वेळ देऊ शकलो नव्हतो. कधी बाहेर फिरायला जायचं असं म्हटलं तर तेही परीक्षा होईपर्यंत थांबा असं मी सांगितलेलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी आठवायला सुरुवात झाली, माझा जो प्रवास होता तो प्रवास आठवायला सुरुवात झाली. आणि खरं तर म्हणजे इमोशनल गोष्ट होती ही माझ्यासाठी, कारण MPSCचा अभ्यास करताना काही वेळा अंतिम टप्प्यावर जाऊन मला अपयश आलं होतं. इथे मात्र मी शेवटचा टप्पा पार केलेला होता. सगळा अभ्यासाचा जो प्रवास होता तो डोळ्यासमोरून 5 मिनिटात निघून गेला. माझं 60 किलोमीटरवरून अपडाऊन करणं, कितीही थकवा आलेला असला तरीही ध्येय आपलं निश्चित असल्यामुळे आपल्याला अभ्यास करणं भाग आहे हे ठरवून अभ्यास चालू होता. त्याच काळात माझ्या घराचं बांधकामही चालू होतं, म्हणजे ज्या काळात ही परीक्षा डिक्लेअर झाली होती आणि परीक्षा होईपर्यंतही माझं बांधकाम चालू होतं. विशेष म्हणजे 2 नोव्हेंबर 2023 ही परीक्षा झाली, माझं बांधकाम पूर्ण झालेलं होतं आणि माझ्या घराची वास्तुशांती ही 14 नोव्हेंबर 2023ला झाली होती. म्हणजे पूर्ण काळ हा त्या घराचे बांधकाम आणि इतर कामं याच्यामध्ये खूप जास्त मी बिझी होतो, पण अभ्यासामधलं सातत्य कधीही ढळू दिलं नाही मित्रांनो. <clears throat> अभ्यास मी किती केला त्याचा जर विचार केला तर साधारणपणे मी जानेवारी 2023 पासून अभ्यासाला सुरुवात केली होती या परीक्षेच्या आणि जूनमध्ये नोटिफिकेशन आलं केंद्रप्रमुख परीक्षेचं, परत ती परीक्षा कॅन्सल झाली, म्हणजे त्याच्यावर स्टे आला. त्याच काळात विस्तार अधिकारी परीक्षेची जाहिरात आली आणि त्या परीक्षेचा अभ्यास सुरू केला मी. त्याच्यातच पुन्हा अशा अडचणी येत गेल्या, एक एक अडचणी येत गेल्या, परंतु मी अभ्यास बंद केला नाही. आईचा दवाखाना होता पुण्याला, आईला एका दवाखान्यामध्ये आम्ही निसर्गोपचार केंद्र आणि व्यायाम तिथे शिकवला जात होता. तिथे 10-12 दिवस ठेवलेलं होतं, तिथे मी स्वतः राहिलो होतो आणि त्याच्यातही अभ्यासातलं सातत्य माझं ढळलेलं नव्हतं, सतत अभ्यास चालूच होता. त्याचसोबत सर्व दिवस हे माझ्या डोळ्यासमोरून चाललेले होते. संघर्ष जो सर्वात मोठा संघर्ष मला करावा लागला होता, 2014ला आंतरजिल्हा बदली झाली होती माझी शिक्षक म्हणून. मी साताऱ्यामधून बीड जिल्हा परिषदेमध्ये ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस जवळपास 13 महिने आमचा पगार बंद होता. म्हणजे आम्ही अतिरिक्त झालेलो होतो. काही ज्या प्रशासकीय चुका असतील त्या चुकांमुळे खूप साऱ्या बदल्या झाल्या, परंतु तेवढ्या जागा बीड जिल्ह्यामध्ये रिक्तच नव्हत्या आणि त्याच्यात आमचे 13 महिने पगार बंद राहिले. त्या काळामध्ये आमचं मानसिक असेल, आर्थिक असेल, खूप मानसिक, आर्थिक, सामाजिक खूप अधपतन झालं. अधपतन इन the sense की आम्हाला समाजामध्ये अक्षरशः आमची नोकरी गेली की काय अशा प्रकारची वागणूक त्या काळात मिळत होती. मानसिकदृष्ट्या तो काळ खूप अवघड होता. 2016 पासून आमची पुन्हा शाळेवरती नियुक्ती झाली आणि आमचा शाळेचा प्रवास तिथून पुढे चालू झाला. तर खूप साऱ्या गोष्टी ज्या होत्या, जे स्ट्रगल होतं शिक्षक म्हणून काम करत असताना, ते सर्व त्या 4-5 मिनिटात डोळ्यासमोरून गेलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःबद्दलचा अभिमान जागृत झाला, स्वाभिमान जागृत झाला, अभिमान जागृत झाला की एवढ्या सगळ्या गोष्टी, एवढ्या सगळ्या अडचणी समोर असतानाही आपण परीक्षेमधलं सातत्य, अभ्यासामधलं सातत्य टिकवून ठेवलं आणि त्याचंच कुठेतरी आपल्याला हे फळ मिळालेलं होतं. अभिमान आणखी द्विगुणित झाला ज्यावेळेस दुसरी गोष्ट ही लक्षात आली की माझ्या 17 वर्षाच्या शिक्षकी पेशामधील नोकरीमध्ये, सेवेमध्ये सर्वात महत्त्व मी जास्त कोणाला दिलेलं असेल तर ते विद्यार्थ्यांना. विद्यार्थी हे माझे दैवत आहे असं समजून मी काम करत आलो आणि विद्यार्थ्यांना त्यांचं नुकसान होईल यासाठी मी कोणताही माझा वैयक्तिक स्वार्थ त्या आड येऊ दिला नाही. विद्यार्थी हिताच्या आड कधीही माझा वैयक्तिक स्वार्थ आला नाही. विस्तार अधिकारी परीक्षेसाठी किंवा केंद्रप्रमुख परीक्षेसाठी बऱ्याच शिक्षकांनी अर्जित रजा घेतल्या होत्या. मी एकही दिवस, मला याचा खूप अभिमान आहे माझ्या या निर्णयाचा, मी एकही दिवस ना अर्जित रजा घेतली ना किरकोळ रजा घेतली. म्हणजे अभ्यासासाठी म्हणून कोणतीही रजा घेतली नाही. माझ्या स्वार्थासाठी मी विद्यार्थ्याचं नुकसान करणार नाही हे मी नेहमी तत्व पाळलं. आणि मला अभ्यास करायचा तर मी एक्स्ट्राचा वेळ देऊन अभ्यास करीन, पण विद्यार्थ्याचं नुकसान होऊ देणार नाही असं ठरवलेलं होतं. त्यामुळे स्वाभिमान जो आहे माझ्या नोकरीबद्दलचा खूप जास्त स्वाभिमान आहे मला, समाधान आहे. चांगलं काम करता आलं मला. सातारा जिल्ह्यामध्ये तर खूप खूप चांगल्या प्रकारे मला काम करता आलं. त्या कामाचा खूप प्रचंड अभिमान आहे स्वतःबद्दल की एवढं चांगलं काम आपल्याला करता आलं. बीड जिल्ह्यात सुद्धा कधीही विद्यार्थ्यांचं नुकसान होईल अशी कोणतीही गोष्ट केली नाही. सतत विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी काम केलं आणि माझ्या सिलेक्शनमध्ये मला कुठेतरी हे नक्की वाटतं की माझ्या विद्यार्थ्यांचा वाटा, विद्यार्थ्यांचे जे आशीर्वाद मला मिळालेले आहेत त्यांचा वाटा नक्कीच त्याच्यामध्ये असणार आहे. आणखी एक उदाहरण देतो. मी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा कोरोनाच्या काळातही मी ऑनलाईन क्लासेस घेतले. शाळेतल्याच मुलांचे नाही तर ऑनलाईन फ्री होते, सर्वांसाठी होते. ज्यांना जॉईन व्हायचे त्यांना मी त्या क्लासला जॉईन करून घेत होतो आणि त्यांना शिकवत होतो. त्याच्यातून काही विद्यार्थी ते नवोदय परीक्षेमध्ये यशस्वी झाले, काही विद्यार्थी NMMS परीक्षेमध्ये यशस्वी झाले. आणि माझा उद्देश तोच होता की जर आर्थिक परिस्थिती नसेल चांगली तरीही त्यांचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे. याही गोष्टीचा अभिमान वाटतो की आपण मोफत या विद्यार्थ्यांसाठी तासिका घेऊ शकलो, ऑनलाईन क्लास घेऊ शकलो. नंतरच्या काळामध्ये कोरोनाच्या नंतरही ज्या ज्या वेळी मी ट्रेनिंगला गेलो किंवा इतर कुठल्या कामासाठी गेलो, ज्यावेळेस खुला प्रवर्ग सर्वे होता, 12 दिवस त्या सर्वेमध्ये आम्ही होतो, त्याही वेळा मी संध्याकाळी घरी आल्यावर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझे ऑनलाईन क्लास घेत होतो. त्या सगळ्या गोष्टी स्वतःबद्दल अभिमान निर्माण करणाऱ्या आहेत. खरं तर मनाला हळवं करणाऱ्या पण आहेत, कारण आपण ज्या विद्यार्थ्यांमुळे आहोत, ज्या विद्यार्थ्यांमुळे आपली नोकरी आहे, आपली दररोजची भाकरी आहे, त्या विद्यार्थ्यांच्या प्रती कृतज्ञता सर्व शिक्षकांच्या मनात असली पाहिजे. खरं तर ती दिसत नाही बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये, पण ती कृतज्ञता माझ्या मनात नेहमी राहिलेली आहे. माझा विद्यार्थ्यांसोबतचा जो बॉन्ड आहे तो नेहमी मित्रत्वाचा राहिलेला आहे. फ्रेंडली रिलेशन माझं विद्यार्थ्यांसोबत होतं, एक पालकत्वाचं नातं त्यांच्यासोबत होतं आणि मला माझ्या 17 वर्षाच्या शिक्षकी पेशाबद्दल खूप अभिमान, समाधान आणि आनंद आहे. आता या परीक्षेबद्दल मी पुढे बोलतो. हा माझा प्रवास थोडक्यात सांगितलं तुम्हाला, खूप साऱ्या गोष्टी माझ्याकडे आहेत सांगण्यासारख्या, परंतु एक तुम्हाला एक सकारात्मक मला मार्गाकडे तुम्हाला न्यायचे, ते सकारात्मकतेमधून आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पुढच्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगतो. केंद्रप्रमुख परीक्षेसाठी भरपूर जागा आहे. विस्तार अधिकारी परीक्षेचा जर विचार केला तर जवळपास पूर्ण महाराष्ट्रात मिळून 81 जागा होत्या. आता विचार केला तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये 70, 80, 90, 100, 120, 130, 40 इथपर्यंत जागा आहेत. आता मी यवतमाळ जिल्ह्याचाच विचार केला तर बोटावर मोजणे एवढ्या जागा होत्या. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये विस्तार अधिकारी पदासाठी बोटावर मोजणे एवढ्याच जागा होत्या. कॉम्पिटिशन खूप टफ होती.
पूर्ण महाराष्ट्रातून कोणीही ती परीक्षा देऊ शकत होती, एवढी टफ कॉम्पिटिशन होती. आणि जर एवढ्या टफ कॉम्पिटिशनमधून आम्ही सिलेक्ट झालो तर अभ्यासही तेवढाच दर्जेदार करावा लागला होता, तेवढाच बारकाईने अभ्यास करावा लागला होता. विस्तार अधिकारी परीक्षेसाठी ॲक्युरसी खूप महत्त्वाची होती. आता केंद्रप्रमुख परीक्षेसाठी ॲक्युरसी आणि स्पीड या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या दोनपैकी स्पीड सगळ्यात महत्त्वाचा आहे. ॲक्युरसी थोडी कमी पडली तरीही तुमचा पेपर पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. विस्तार अधिकारी परीक्षेमध्ये बोटावर मोजण्या एवढ्या, मी तर म्हणतो बोटावर मोजायचीही गरज नाही, एवढ्या कमी जागा होत्या. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये एक जागा, काही जिल्ह्यामध्ये दोन जागा, काही जिल्ह्यामध्ये चार जागा, काही जिल्ह्यामध्ये पाच जागा, अशा जागा असतानाही आपले शिक्षक बांधव तिथं सिलेक्ट झालेले आहेत. ते का झालेले आहेत तर ते त्यांचे प्रयत्न आहेत. त्यांचे प्रयत्न तेवढे चांगले होते म्हणून त्यांचं सिलेक्शन एवढ्या कमी जागांमध्ये झालं. आता शिक्षकांकडे एवढी चांगली संधी आहे की तुमच्याकडे जागा भरपूर आहेत. एवढ्या जागांमध्ये जर तुमचं सिलेक्शन होत नसेल तर तुम्ही त्या पदासाठी लायक नाही असंच मी म्हणेन. कारण जर 70 जागा आहेत, 80 जागा आहेत, 100 जागा आहेत, एवढ्या जागा असताना जर आपलं सिलेक्शन होत नसेल तर मग तुम्ही भविष्यातही कधी या पदाचा विचारही करू नका. आणि जर तुम्हाला या पदाचा आता विचार करायचा आहे तर तेवढा अभ्यास करण्याची तयारी ठेवा. मग आज या लग्नाला जातो, उद्या कोणाच्या वाढदिवसाच्या पार्टीला जातो, कोणाच्या तरी घरी काहीतरी वेगळा कार्यक्रम आहे याच्यासाठी जातो, असं जर करायचं असेल तर तुम्ही या परीक्षेत यशस्वी होऊ शकाल असं मला वाटत नाही. तर हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. मी अर्जित रजा घेतल्या नाही म्हणजे तुम्ही पण घेऊ नका असं नाही, हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, तो तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. माझा सतत अभ्यास चालू असल्यामुळे माझा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे पूर्ण झालेला होता. मला अर्जित रजेची काहीही आवश्यकता लागली नाही. आता या परीक्षेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला. केंद्रप्रमुख परीक्षेमध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचं असेल ते म्हणजे पेपर 2 मध्ये चांगला स्कोअर करणं. पेपर 2 मध्ये मी राज्यात पहिला आलेलो आहे मित्रांनो. सर्वात जास्त मार्क मला आले पेपर 2 मध्ये. म्हणजे जी विस्तार अधिकारी परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये तांत्रिक घटक जो होता त्या तांत्रिक घटकामध्ये मला राज्यात सर्वात जास्त मार्क आले आणि ते राज्यातले सर्वात जास्त मार्क म्हणजे जवळपास 95% अक्युरसी माझी राहिली. 95% प्रश्न माझे त्या घटकाचे बरोबर आले. ते का आले असतील याचं जर उत्तर मी शोधलं तर त्याचं मला एकच उत्तर सापडतं <clears throat> शिक्षक मित्रांनो, ते म्हणजे रिव्हिजन. पेपर 2च्या मी एवढ्या रिव्हिजन केल्या, त्याच्या नोट्स काढल्या, महत्त्वाचे मुद्दे हायलाईट केले, यामुळेच मला पेपर 2 मध्ये एवढं प्रचंड यश मिळवता आलं.
एक गोष्ट लक्षात ठेवा, पेपर 2 मध्ये तुम्हाला रिव्हिजन जास्त करायचे आहे. पेपर 2 मध्ये तुम्हाला रिव्हिजन जास्त करायचे, पेपर 1 मध्ये तुम्हाला प्रॅक्टिस जास्त करायची आहे. बुद्धिमत्ता, गणित याची प्रॅक्टिस जेवढी तुम्ही जास्त कराल तेवढे तुम्हाला प्रश्न लवकर सोडवता येतील, लॉजिक लवकर बिल्ड होईल तुमचं. लॉजिक बिल्ड झालं तर प्रश्न बघितला की लगेच तुम्हाला लॉजिक लागायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे पेपर 1 आणि पेपर 2 तरी अभ्यासाची पद्धत थोडी वेगळी आहे. पेपर 1 मध्ये प्रॅक्टिस महत्वाची आहे, पेपर 2 मध्ये तुम्हाला रिव्हिजन महत्वाचे आहे. आणखी सांगायचं झालंच तर तुम्हाला मी हेही सांगू शकतो की तुम्हाला मॉक टेस्ट याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. मॉक टेस्ट जर तुम्ही जास्तीत जास्त दिल्या तर तुम्हाला अंदाज येणार आहे की आपल्याला कोणत्या घटकाला जास्त वेळ लागत आहे आणि कोणत्या घटकाला कमी वेळ लागत आहे, कोणत्या घटकाचे प्रश्न जास्त चुकत आहेत, कोणत्या घटकाचे कमी चुकत आहे, आपण वाचतोय पण ॲक्युरसी तेवढी येते का, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मॉक टेस्टमधून कळतात. आपल्याला वेळ कोणत्या घटकामध्ये आणखी कमी करायचा आहे हे तुमच्या लक्षात येतं. त्यामुळे मॉक टेस्ट सोडवणं मस्ट आहे. तुम्हाला मी प्रत्येक घटकानुसार मार्गदर्शन पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. हा खरं तर इंट्रोडक्टरी व्हिडिओ होता, याच्यामध्ये मी माझा प्रवास सांगितलेला आहे. त्याचसोबत आणखी थोड्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत. तुमच्यामध्ये सकारात्मक एनर्जी येण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. खरं तर तुम्ही कोणतीही कारणं न सांगता अभ्यास करत राहिलात तर तुम्हाला यश नक्कीच मिळतं. हा सांगण्याचा एक उद्देश म्हणजे सकारात्मक एनर्जी तुमच्यापर्यंत पास करणं हा एक आहे. व्हिडिओ खूप लेंदी झालेला आहे. व्हिडिओ ज्यांना पाहायला वेळ मिळेल, मोकळा वेळ, त्यावेळेस तुम्ही पाहून घ्या आणि याच्यामधून तुम्ही सकारात्मक एनर्जी घेऊन पुढचे 1.5 महिना अभ्यास कराल अशी आशा व्यक्त करतो. मला थोडं जरी तुमच्या यशामध्ये कॉन्ट्रीब्यूट करता आलं तरी ते माझ्यासाठी समाधानाची गोष्ट असणार आहे. तुमच्या जर काही शंका असतील, परीक्षेबद्दल अडचणी असतील तर मला नक्की कळवा. त्याच्या बाबतीत मी तुम्हाला मार्गदर्शन नक्की करू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये प्रत्येक घटकाचा तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या पुस्तकामधून करायचा आहे हे सर्व सांगणार आहे. त्या अगोदर तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. चला, धन्यवाद.